2009 ते 14 पर्यंत केलं. त्यानंतर सुद्धा गेल्या 10 वर्षामध्ये जरी आमची सत्ता नसेल किंवा मी आमदार नसलो तरी आजपर्यंत कार्यकर्ते टिकून ठेवण्याचं काम किंवा त्यांनी मला सोडलं नाही, मी त्यांना सोडलं नाही. पण आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या मी 2009ला जेव्हा मला आमदार म्हणून सेवा करायची संधी लोकांनी दिली, ते घडवण्याचं काम, ज्याला मोटरसायकल भेटत नव्हती त्यांना फोर व्हीलर म्हणजे चार चाकी वाहन म्हणजे आपल्या जोरावर किंवा आमच्या ताकदीवर त्यांना निर्माण करायचं काम आपण केलं. पण बैमान झाले, सोडून गेले. पण प्रामाणिक गरीब गरीब जे माणसं आहेत आज जे समोर दिसून आहेत ते इमानदार माझ्यासोबत राहिले. आजही मला स्वाभिमानानं सांगावं वाटतं की मी यांच्यासाठी आहे, हे माझ्यासाठी आहे. आजही मी आज निवडणूक हरल्यानंतर सुद्धा परवा तो 2-4 महिन्याखाली निवडणूक झाली, त्यानंतर पहिली वेळ झाला असेल मी आज ऑफिसमध्ये आलो नाही. त्याच्यानंतर कधी ऑफिसमध्ये मी आलो नाही. फोनवर चालू आहे, सुखादुखात आहे मी त्यांच्या, ते मला बोलतात, मी त्यांना बोलतो. आज मी 10-12 लोकांचा आज इथं संवाद ऐकला, भाषणं ऐकली, दुःख ऐकलं. आज आता बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की आम्हाला इथं वारीच कुणी नाही. खरं आहे, मी थोडंसं नर्वस झालो. 15-15 वर्ष पायदळ राहिल्यानंतर आपल्यालाही माहित आहे, खिशात दमडीच नसेल तर कोण कोणाला विचारायला, ह्यांच्याही खिशात दमडी नाही, माझ्याही खिशात दमडी नाही. ही परिस्थिती आमची झाली. पण तुम्ही काळजी करू नका, घाबरू नका. 100% हनुमंत पाटील अजून 2 निवडणुका लढवण्यासाठी तुमच्या जोरावर अजूनही हनुमंत पाटील शिल्लक आहे. अजून तुम्ही असं काही कोणी मावळं नाही आपलं. आणि आपला हिंमत काँग्रेस पक्ष जीवन ठेवायचं आपल्याला या तालुक्यामधला. काँग्रेस पक्षाने भरपूर काही आपल्यालाही दिले, मला दिलं, कोणाला कमी जास्त तुम्हाला दिलं असेल, तुमच्या पदात पडलं नसेल, मी थोडंसं चुकलोही असेल कोण्या कामामध्ये, आणि चुक्यामध्ये चांगले दुसरे म्हणजे दुसरे साधून होऊन गेले, पळून गेले, पण इमानदार तुम्ही आहात माझ्यासोबत. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. काँग्रेस आपल्याला वाढवायची आहे. निरीक्षक म्हणून आले तिथं कशासाठी आले? आपले सुखदुःख ऐकण्यासाठी निरीक्षक आले. आज आपल्याला मला सांगायला स्वाभिमानानं सांगायचं वाटतं की काँग्रेस पक्षाला बळकटी देण्यासाठी आज कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब आपल्यामध्ये होते. आपण पाहिला मी कोणासोबत होतो, काय होतो, आता माझा काही इतिहास सांगायची आवश्यकता नाही. तुम्ही मला घडवलेला. आपल्याला एकच सांगायचं आहे, मोठे मोठे कोणी काँग्रेसकडून पळून गेले असतील, पण सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता आजही काँग्रेस सोबत आहे.
आज हे तुम्हाला एकच सांगतो, या मतदारसंघामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये नागेगावकर कुटुंबीय असेल, बेटमोगरेकर कुटुंबीय असेल, आम्ही दोघे एकत्र, वसंतरावजी दाजी आणि मी एकत्र होतो, म्हणून आपण आज या भागात, ते तुमच्याकडे म्हणत नाही तुम्ही होताच, नंतर तुम्हाला वाटेल की आम्ही दोघेच केले काय, असं नाही, तुमच्या सर्वांची ताकद होती. पण आमच्या या भागामध्ये हे दोन कुटुंबीय आम्ही एकत्र होतो. वसंतदाजी सुद्धा म्हणत होते मला, आपल्या सर्वांना माहित आहे, सांगत होते मला, म्हणत होते दाजी मी उभा टाकतो बघा, पण तुम्ही जायना की बोलून गेली मला मला म्हणायची ते हमेशा, ते म्हणायचे, अशोकरावच्या माझ्यापेक्षा तुम्ही लय जवळचे मला म्हणायचे, म्हणजे हसायची. आणि आपण वसंतरावजी चव्हाण साहेबांना सुद्धा निवडून आणण्याचं काम तुमच्या सर्वांच्या ताकदीनं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने केलेलं आहे. त्यांचे सुपुत्र आता आपल्याला रवींद्र चव्हाण म्हणून खासदार भेटलेले आहेत. खासदार साहेब आम्हाला अडचण आहे, आमची सर्वांची खंत आहे. शिवलिंग पाटील कुठे गेले? गेले का शिवलिंग पाटील? आहो की शिवलिंग पाटील, तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या देखत, पण आता काय तुमच्या वतीनं सर्वांच्या वतीने मीच बोलतो. इथं परिस्थिती अशी आहे, मी आहेच, मी कसा मला तसा खमक्या आहोत. बोंडला म्हणू कोणी मला चांगलं म्हणू, कोणी चांगलं म्हणतील, कोणी खराब म्हणतील, कोणी कसंही बोलतील, पण 100% मी यांच्या सोबत आहे आणि मी 100% राहणार आहे. आणि काँग्रेस आपल्याला वाढवायची आहे, काँग्रेस सोबत राहायचं आहे आणि आपल्याला नागेगावकर कुटुंबियाला आपण शब्द दिलेला आहे, त्यांच्या सोबत आपल्याला राहायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की आमची सर्वांची खंत आहे, सर्वांची म्हणजे अडचण आहे की खासदार साहेब मी 4 महिन्यापासून या ऑफिसमध्ये आलो नाही, दुःख वाटलं मला थोडं, एवढं लोकांमध्ये मरमर करतो, सुखादुखात जातो, आर्थिक परिस्थिती सुद्धा सहन करतो, सर्वच गोष्टी करतो, पण मतदान कमी पडलं, निवडून गेलं, मी हरलो, 2-3 वेळेस हरल्यामुळे मी थोडंसं कचमरल्यासारखं झालो. पण आमचे लोकांचे मन सुद्धा कचमरल्यासारखे झालेले आहे. आता यांना उभारी द्यायचं असेल, ताकद द्यायचं असेल तर मी तर आहेच. आता पड्या माणूस किती करते निवडलेला आहे आता, त्यामुळे आपल्याला आमच्या समजाकडून अपेक्षा आहे की तुम्ही निदान 1 महिन्याला तर या ऑफिसमध्ये तुम्ही इथे येऊन बसलं पाहिजे, ही आमची भावना आहे, अपेक्षा आहे. आणि दुसरं एक असं आहे की तुम्ही अधिकाऱ्याची बैठक घ्या आणि आमच्या काँग्रेसच्या लोकांना बोला, काँग्रेसच्या लोकांना इथे अडचण मामूली नाही, भाजपची सर्व मंडळी इथं एवढ्या अडचणीमध्ये आता इथं लोकांना त्रास देत आहेत, त्यांचा त्रास जर दूर करायचा असेल तर मी तर आहेच. तुम्हाला अनुभव तर कमी असेल तर अनुभव मी आहे, फक्त तुम्ही नुसतं पुढे राहा, आम्ही लढायला तयार आहोत. 100% खरं की खोटं आहे? 100% आपण सर्वांनी मिळून आमची सर्वांची अपेक्षा एवढीच आहे की आपण इथे येत जा, सांगत जा, बसत जा. आमच्या अडीअडचणी गरीब माणसाच्या ज्या काही सामान्य कार्यकर्त्याच्या सामान्य माणसाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं काम आपल्याला केलं. अजूनही काँग्रेस या तालुक्यामध्ये तर काँग्रेस संपवायची कोणामध्ये हिंमत नाही. किती भाजपवाला आमदार जरी असेल तर त्याच्यापेक्षा हिंमत माझ्यामध्ये भारी आहे. सर्वांच्या याच्यातली ताकद माझ्यामध्ये आहे. त्यामुळे आम्ही कुठेही कमी नाही. काँग्रेसचे तरी आपल्याला जीवन ठेवायचं आहे, वाढवायचे आहे. उद्याच्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत, ताकदीने लढवायच्या आहेत. खासदार साहेब, तुमचा फक्त आशीर्वाद त्या सर्वांच्या पाठीमागे असावा ही अपेक्षा लोकांची आहे. त्यामुळे महापालिका तुम्हाला महापालिकाला सुद्धा आमच्या इथली टीम घेऊन प्रत्येक वाडावाडामध्ये आमच्यावर जबाबदारी आहे, ते सुद्धा आम्ही करायला आम्ही तयार आहोत. त्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती राहील, यापेक्षा जास्तीचं न बोलता आपल्याला काँग्रेस इथं जे काही सूचना आहेत, तुम्ही जे काही सूचना सांगाल, तालुका अध्यक्षाला सुद्धा माझी सूचना राहील की आपण, मी जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे माझं लक्ष कमी जरी असेल इकडे तर तुम्ही तालुका अध्यक्ष इथं बसलं पाहिजे. त्याबरोबर तुम्ही सुद्धा वगैरे महाराष्ट्रभर वगैरे फिरलेले आता वगैरे काय ते कुठले तुम्ही आपले नाही, भारत यात्रे म्हणून तुम्ही देशभर फिरा, पण तितकं लक्ष आपलं राहिलं पाहिजे तुमचं, आमचं, सर्वांचं. आणि त्यासाठी तुम्ही सुद्धा इथं बसत जा. हे ऑफिस आता तुमच्यासाठी खुलं राहील. आणि निश्चितपणाने तुम्हाला सर्वांना कार्यकर्त्यांना विनंती आहे की काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी जे जे काही आपल्याला मदत लागत असेल ते ते मदत निश्चितपणानं हनुमंत पाटील, काँग्रेस पक्ष आणि खासदार निश्चितपणानं देतील. खासदार आपल्याला वयानं तरुण आहेत, अनुभव कमी आहे, आपण सर्व अनुभवी मंडळी आहात, आपणही समजून घ्या. 1200-1300 गावं आहेत. हे करत करत असताना सर्वांची अपेक्षा की माझ्या गावात आलं पाहिजे, मला निधी दिला पाहिजे, पण निधीचं प्राधान्य आम्ही लावणार आहोत. ज्या गावामध्ये खासदाराला लीड भेटली त्या गावामध्ये लीड पहिल्या प्रथम आपल्याला द्यावा लागणार आहे. आणि आपल्याला आणि त्याचबरोबर जे हाडाचे कार्यकर्ते, जे इमानदार कार्यकर्ते, प्रामाणिक कार्यकर्ते, आता 3 बार पडल्यामुळे ठेच लागली मला, प्रामाणिक इमानदार कळाले आता. पहिल्या बार कळलं नाही मला, तेव्हा चोर चालले बांधून घेऊन गेले मला, असं झाले पहिल्या बार आपला. पण आता आपल्याला सर्व कळलेलं आहे, समजून घेतलेलं आहे आपण, त्यामुळे आपण निश्चित राहा आणि तुम्हाला निश्चितपणाने न्याय देण्याचं काम खासदारच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या माध्यमातून असेल, निश्चितपणाने होईल. एवढंच आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगतो. पक्षापेक्षा जास्तीत न बोलता आज मी खासदार साहेबांना विनंती करतो की आपण दोन शब्द मार्गदर्शन.